भाऊ जय श्रीराम.
जानमान.
राम जय श्रीराम. जय श्रीराम. जय हनुमान. नमस्कार गड्यांनो, जय श्रीराम, जय हनुमान. मी पहलवान गणेश भाऊ. आपण नेहमीप्रमाणे सूर्यदेवाचे दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात केली. घरातलं सकाळचं सगळं आवरून आपण आपल्या कामावरती निघालो. घरातून बाहेर पडताच त्या क्षणी म्हणत्या भाऊ जय श्रीराम.
जानमान. हो, शाळेत.
आपला जिवलग भाऊ प्रणव भेटला. प्रणवच्या मदतीने आपण डंपर बाहेर काढला आणि आता आपण निघालो आपल्या कामावरती, म्हणजेच क्रेशरवरती. प्रणवच्या मदतीने आपण डंपर बाहेर काढला आणि प्रणवला बस म्हटलं, वाटेत शाळा आहे, शाळेत त्याला सोडावं म्हटलं. बाबा जय श्रीराम, जय हनुमान. राम. तर गड्यांनो, आपला व्यवसाय आहे बिल्डिंग मटेरियल सप्लायरचा. आपण घराला लागणारे सर्व मटेरियल सप्लाय करत असतो. घराला खडी, ग्रेड, क्रशंट सगळं लागणारं साहित्य आपण सप्लाय करत असतो आणि हे सर्व मटेरियल आपण क्रेशरवरून आणत असतो. भावांनो, इथं आल्यानंतर लगेच काय गाडी भरून भेटत नाही, पण यावेळी आपण क्रेशरवर आलो तर अजिबात गर्दी नव्हती. आपल्याला आल्या आल्या लगेच नंबर मिळाला, मटेरियल शिल्लक होतं. आपण लगेच गाडी मागं लावली आणि गाडी लगेच भरून घेतली. तर गाडी कशी भरतात तुम्हाला दाखवतो, 2च मिनटं थांबा. आपली पहिली ऑर्डर आहे आता तळमावले गावची. तिथे गेल्यानंतर आपण लगेच माघारी येणार आहोत. ओ रमन भाऊ, चल रहा है. तर भावांनो, तुम्ही आत्ताच बघितलं गाडी कशी भरली. आता गाडी भरलेली आहे. आपण निघालो आता आपली पुढची ऑर्डर टाकण्यासाठी. तळमावल्यातून आल्यानंतर आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे लगेच. तर बघूया, आपण आता क्रेशरवरून निघालेलो आहे आपली ऑर्डर टाकण्यासाठी. तोपर्यंत वाटेत जय श्रीराम. मग जय श्रीराम. गड्यानं, हे बारकं काय माझ्या डंपरची वाटच बघत बसलेलं असतंय. डंपरच्या काचेवर तर जय श्रीराम वाचलं की ते लगेच भाव जय श्रीराम म्हणून हाक मारत असते. आता आपण पोचलोय तळमावल्यात. पोचल्या पोचल्या लगेच दुसरा फोन आला. आता आपल्याला दुसरी खेप आलेली आहे. ती खेप आलेली आहे म्हणजे डेबोडीची. आपण लगेच माघारी फिरणार आहोत. तोपर्यंत आपले मित्र भेटले. तोपर्यंत आपले मार्गदर्शक आपले रामदादा म्हात्रे आपल्याला मिळाले. त्यांनी आग्रह करून आपल्याला त्यांच्या हॉटेलचे दही धपाटा उसळ खायला घातले. त्यांचं हॉटेल कुठे आहे ते त्यांच्या तोंडून ऐकूया.
मी राम म्हात्रे. आमचं हॉटेलचं नाव हॉटेल रामानंद कॅफे. आमच्याकडं स्पेशल दही धपाटा उसळ मिळतो. पत्ता आहे आपला बाजारच्या समोर, अन्नाच्या ढाब्याच्या शेजारी, कराड डेबेडी रोड, तळमावले.
गड्यानो, दही धपाटा खाऊन आपण आत्ताच निघालो. तो पण आपलं 3 पैलवान तालमीतलं भेटलंच आणि ते जयश्रीराम म्हणलं आणि आपण आता क्रेशरवरती निघालो. आता आपल्याला जायचं आहे दुसऱ्या क्रेशरवरती. तिथं मटेरियल शिल्लक आहे का बघून आपल्याला पुन्हा भरायचं आहे आणि ते मटेरियल घेऊन आपल्याला जायचं आहे डेबोडला.
गड्यांनो, ही सगळी क्रेशर आहेत तुळसणखिंडीमध्ये. गड्यांनो, कोणताही व्यवसाय करणं अगदी सोपं नसतंय. नवीन नवीन पोरं व्यवसायात उतरतात आणि लगेच हार मानतात. असं न करता प्रत्येकानं व्यवसायात लावून धरलं पाहिजे आणि व्यवसाय पूर्ण प्रामाणिकपणाने प्रयत्न केला पाहिजे. आपण आता ढेबाडीत पोचलोच. ढेबाडीत आपण लवकर गाडी पलटी केली आणि आता आपण लगेच माघारी फिरणार आहे पुढच्या खेपाला. पुन्हा आपण एकदा क्रेशरवरती आलो, गाडी भरली. गाडी भरून आता आपण निघालो पुढच्या खेपाला. पुढची खेप होती काळगावची. काळगावला जाण्यासाठी आनंद म्हणजे तिकडचं वातावरण अगदी निसर्गरम्य वातावरण आहे. अगदी डोंगराच्या पायथ्याला गाव आहे आणि काळगावकडे जाण्यासाठी आपण निघालो. काळगावला निघालो तोवरच गाडीचा सेन्सर वाजायला लागला, टुई टुई टुई. डिझेल टाकलं पाहिजे, काळगाव जरा लांब आहे म्हणून डिझेल टाकून घेतलं आणि आपण पुढच्या वाटेला निघालो. गाडीत बसलोच तोवर भावानं आपल्या डायलॉग मारलाच.
जब तक छोड़ेगे नहीं तब तक तोड़ेगे नहीं.
बर. आपल्या शैल्या भावानं वाकडा तिकडा का होईना पण डायलॉग मारलाच काय. आता आपण पुढच्या वाटेला निघालो. थोडं अंतर राहिले, आता आपण थोड्या वेळ पोचणार आहे आणि आपण पोचलो. वाटेत पोचल्या पोचल्या घोटाळा झाला. जिथंच गाडी वाचणार तिथंच मळणी मशीन लागली होती. आता थांबण्याशिवाय पर्याय नाही. मळणी मशीन काढल्यानंतर गाडी खाली केली. कशी बशी मागं पुढं मागं पुढं मागं पुढं करून गाडी खाली केली.
मोर लांडोर
गाडी खाली केली आणि आपण मागं फिरलोच तोवर आपल्याला रानात
लांडोर आहे ते मोर आहे ते बाई.
झटका द्यावा.
तोपर्यंत दुसरा भावानं डायलॉग मारला.
जीवनामध्ये येशील का, स्वप्नामध्ये येऊन साथ मला देशील का, प्रेम आहे माझं तुझ्यावर, होकार मला देशील का?
गड्यांनो, आजचं सगळं काम पूर्ण झालंय. शेवटची ट्रिप झाली आणि आता आपण जाणार आहे आपल्या घरी. घरी जायची ओढ फारच लागलेली आहे. दिवसभर काम करून कंटाळा आलाय आणि आता आपण जाऊया आपल्या घरी. दर रविवारी आपण पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र पारायण आठवड्याला घेत असतो. पोरांचं फोनवर फोन येत होतं, पोरं वाट बघत बसली होती. मी तिथं पोचल्यात पोरं दारात उभीच. गड्यांनो, दिवसभर कितीही काम करा, कितीही पैसा कमवा, पण ज्या देशात ज्या मातृभूमीवर आपला जन्म झाला या सगळ्यांचा आपण देणं लागतो, याचा आपल्याला विसर नाही पडला पाहिजे. म्हणून आपण दर रविवारी आठवड्यातून एकदा शिवचरित्र घेत असतो. उगवती पिढी देशभक्त घडू शकते ती एकाच मार्गानं, म्हणजे शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या मार्गानं. या विचारांशिवाय आपला देश टिकू शकत नाही, हेही उगवत्या पिढीला माहीत असलं पाहिजे. म्हणून आम्ही दर रविवारी आपण शिवचरित्र पारायण घेत असतो. सगळं झालं तरी जनता परत घरात आलीच. त्यांच्याशिवाय मला करमत नाही आणि माझ्याशिवाय त्यांना करमत नाही. तर भावांनो, आजचा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. धन्यवाद.